नमस्कार, आज दुपारच्या जेवणासाठी बनवली भरलेली सिमला मिरची. सिमला मिरची घेताना मोठी गडद हिरव्या रंगाची न घेता छोटी पोपटी रंगाची घ्यायची, ती चवीला चांगली असते. गडद हिरव्या रंगाची सिमला मिरची थोडी कडवट लागते. मिरची स्वच्छ धुवून पुसून त्याला चीर पाडून त्यातील बिया काढून टाकल्या. बोटावर चिमूटभर मीठ घेऊन मिरचीला आतून चोळून घेतले. वाटण बनवण्यासाठी मिक्सरच्या भांड्यात शेंगदाणा, भाजलेले सुके खोबरे, घरगुती मसाला, गरम मसाला, हळद, जिरा पावडर, धना पावडर, लाल तिखट, थोडी चिंच, चिमूटभर गूळ, चवीपुरते मीठ घालून चालू बंद चालू बंद करत फिरवून ताटात काढून थोडे मिक्स करून घेतले. नंतर तयार केलेला मसाला चीर पाडून घेतलेल्या सिमला मिरचीमध्ये भरून घेतला. कढईमध्ये थोडे जास्त तेल घालून भरून घेतलेली सिमला मिरची ठेवली. झाकण ठेवून मिरचीला हलके डाग येईपर्यंत वाफवून घेतली. नंतर दुसऱ्या बाजूने परतून पण शिमला मिरची वाफवून घेतली. मस्तपैकी भरलेली सिमला मिरची तयार. आजच्या जेवणात डाळ भात, पापड, टोमॅटोची चटणी, भरलेली सिमला मिरची आणि गरमागरम चपात्या. तुम्ही पण या जेवायला. धन्यवाद.